काठी कुठली? माझी काठी तेच ज्याच्यामध्ये काही परिवर्तन नाही झाला, असं काठी आहे का? देवाचं सानिध्यात होतं, जिथं दहा आज्ञाचे ते पाठे होतं त्याचमध्ये माझी काठी होती. अहोरात्र तिकडेच होता, कुठल्याही प्रकारची दुनियादारी किंवा दुनिया नव्हती. पण तरी सुद्धा देवामध्ये असून, देवाच्या सानिध्यात असून देव मजमध्ये नव्हता. देव आहे का? देव शिरला का? तर त्या सुकलेले काठीमध्ये, त्या निर्जीव काठीमध्ये जीवन प्रवेश करणार. आपली परिस्थिती कसंही असो, निर्जीव असो, माझी आई बोलायची, हा तुझा बाप ना बेवडा आहे, हा काय बदलणार नाही, मेला तरी सुद्धा बदलणार नाही. आणि खरोखरच बाप मेला, बदलणार नाही. पण तुम्ही, तुमच्यामध्ये खरोखर देव आहे का? आणि देव आला आहे तर असं भविष्यवाणी करणार का? म्हणजे देवाची आत्माने तुम्ही भविष्यवाणी करता का? काय तुम्हाला असं जीवनामध्ये पडलं की तुम्ही हे भविष्यवाणी, म्हणजे तिचा अनुभव होता. काय होता अनुभव? आपल्या जीवनामध्ये खूप अनुभव आहे आणि त्या अनुभवाने आपण बोलतो हा काय बदलणार नाही. पण आज आपल्या सर्व अनुभव कापून, सर्व विचार कापून, बाप्पा हे तर निर्जीव आहे, हा खरोखरच नाही बदलणार, पण मी तुझा इच्छा पूर्ण होण्यासाठी देतोय. निर्जीव आहे, हो निर्जीव आहे, इतरांसारखा दिसतो, हो खरोखर इतरांसारखा दिसतो, काय कामाचा नाही, खरोखर काय कामाचा नाहीये. पण जर माझा जीवनात देव शिरला तर पुन्हा मी माझ्यासारखा राहणार नाही. नावानिमित्त तर आहे लिहिलेला त्याच्यावरती आरोन, काय लिहिलेलं आहे काठीवर, पण ती आरोनाची काठी नव्हती, ती देवाची काठी झाली. त्याला काय आले, काय फुटले, हा कोंब, आणखीन काय झालं, फळ आले, बादाम आले, फुलं आले. वा, एक मोठा बदल, एक मोठा आश्चर्यकर्म देव बाप्पा आपल्यासाठी करणार. जर देव मध्ये मध्ये शिरला तर जीवन मधमध्ये शिरलेला आहे. जर देव मधमध्ये शिरला तर मरण मजमधून गायब झाली. जर देव मजमध्ये आला तर ते प्रकाश प्रकाश झालेला आहे, जीवनच जीवन झालेलं आहे, नद्या वाहणं प्रारंभ झालेला आहे आणि इतर काट्यांपासून मी वेगळं दिसणं प्रारंभ झालेला आहे.
एकदम माझा चरित्र बदली झाला, माझा विचार बदली झाले, माझे मार्ग बदली झाले. मी आता पुन्हा ते त्या मार्गामध्ये सापडणार नाही. त्या अहरोनाच्या खाटीला उचलून
साक्षपत्रासमोर परत ठेवून दे.
साक्ष्यपत्राचे
साक्षपत्रासमोर परत ठेवून दे.
परत बोला हालेलुया, हालेलुया. आणि दुसरे काठी कुठे गेले? गेले ना जाळायला. काहीच कामाचं नाही ते काठी. देवासमोर होते, अहोरात्र होते, काहीच कामाचे नाहीये. पण एक काठी ज्याच्यामध्ये देव शिरला किंवा जे काठी देवासाठी उघडी होती त्या काठीमध्ये देव शिरला आणि ते पुन्हा देवाकडे गेले. प्रभू येणार, प्रभू आशीर्वादित करणार आणि जे त्याची काठी आहे त्याला निवडून तो घेऊन जाणार आणि जे त्याची काठी नाहीये ते इथंच पडून राहणार. काय होणार? त्याला जाळून त्याचा नाश होणार. आज टाइम आहे, आज वेळ आहे. कोण बदलला पाहिजे? मी. माझा बाप काही? मी. माझा मोठा भाऊ, दुसरा भाऊ, माझी बहीण, माझे मोठे लोक कमी? मी. मला ते माहित नव्हता. मी कधी पण देव कसं काय माझा टूप झालं तर मी बोलायचो, बे परमेश्वर जो तू आहे ना, माझ्या बापाला बदल, माझा मोठ्या भावाला बदल, माझ्या घरामध्ये तंट आहे, भांडण आहे, यांना बदल. पण जेव्हा देव शिरतो तर तेव्हा एक आवाज येते आणि ते आवाज असा आहे, मला बदल, मला बदल. मुझे संभाल मैं गिरा, मुझे संभाल मैं गिरा, सहारा मुझको चाहिए, सहारा दे मुझे खुदा. आणि तो येणार आणि तो सहारा देणार आणि यापुढं आपण ते गीत नाही गाणार. म्हणजे की सहारा भेटलेला आहे, आणखीन सहारासाठी आपण रडणार नाही. परिवर्तन झालेलं आहे. रडायचं आहे त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त मागं वळला आणि बोलला, मजसाठी रडू नका हो, आम्हाला काही राखच नाही ना, राख काढून टाकला त्यांनी, त्यांनी नेली सर्व राख, आम्हाला अभिषेक केलेला आहे. इथं रक्त आहे प्रभू येशू ख्रिस्ताचा, जीवन आहे. आता राख नाहीये, राखचा दिवस गेला, आता त्या रक्ताचा सामर्थ्याचे दिवस आम्हामध्ये आहे. एक परिवर्तन आहे, आतला मनुष्य बदललेला आहे आणि जे आतमध्ये आहे ते बाहेर प्रकट होत आहे. अंकुर फुटा,
अंकुर फुटला, फुलं फुले झाले, फुले बदाम झाले, फुले फुले झाले.
जीवन आहे, फुलं आले आणि बदाम आले.
अद्भुत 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 अद्भुत. फिलिप्पैकरांस पत्र पहला अध्याय सहावा वचन. मुझे इस बात का यकीन है, भरोसा है कि जिस खुदा ने तुम्हारे अंदर अच्छे काम को प्रारंभ किया है
कि जिसने जिसने तुमसे अच्छा काम किया वही उसे यीशु मसीह के दिन
वो यीशु मसीह के दिन तक.
पूरा करेगा.
हालेलुया. आमची फुशारकी ह्यांच्यावर त्यांच्यावर नव्हे, तर आमची फुशारकी त्या देवावर आहे ज्यांनी आम्हाला जीवन दिलेलं आहे, ज्या हा मृतक शरीरामध्ये अघोर अगोचर परिवर्तन घेऊन आलेला आहे. अहो मी चुकलं, अहो मी पडलं, मला वाचव परमेश्वरा. त्यासाठी ज्याला देव भेटला ना तो असं बोलणार, अगे मी पडलं म्हणून असू नकोस, मी पुन्हा उठेन. त्या देवाचा सामर्थ्यामध्ये उठीन आणि देवाची संपूर्ण पवित्रता आणि आशीर्वाद आम्हामधून प्रकट होणार आहे. ज्याला ज्याच्यामध्ये फुशारकी मारायचं आहे मारू द्या, पण मी तर त्या जिवंत देवाच्या नावावर फुशारकी मारणार. जे लोक स्वतःवर फुशारकी मारत होते त्या सर्वांचे काटे तसंच तसंच, पण जो देवावर लीन व नम्र आणि भग्न व अनुतप्त अंतकरणाने देवाची वाट पाहत होता त्याच्यामध्ये एक मोठा परिवर्तन झालेलं आहे. आपण त्या प्रभूला स्मरण करू, आपण ओळखू त्या प्रभूला. आपण सर्व येशू ख्रिस्ताचे अंग आहे. एक मोठा काम त्यांनी प्रारंभिलेलं आहे. ते प्रकाश, ते आशीर्वाद आपल्या जीवनामधून दिसणारच. प्रभू, आम्ही तुला धन्यवाद करत आहे, स्तुती करत आहे. इथं उपस्थित प्रत्येकांवर तुझा आशीर्वाद हो बाप्पा. ज्या ज्या जीवनामध्ये प्रभू तू शिरला ते सर्व जीवन फलदायक. कुठलाही कसाही आजार असो, कसाही विकार असो, मृत्यू किती घोरपर्यंत असो, सर्वनाश, सर्वनाश, त्या मृत्यूला सर्वनाश. आणि तुझे लेकर त्या मृत्यूतून उठणार बाप्पा, त्या अंधकारातून उठणार परमेश्वर बाप्पा. हे मृत्यू तुझी नांगी कोठे? ओ प्रभू, तुझा जीवन वाहू दे बाप्पा, या काठ्यांमध्ये वाहू दे बाप्पा, या जिवंत काठ्यांमध्ये वाहू दे बाप्पा. जे तुझवर प्रेम करतात, ज्यांना तू निवडलेला आहे, त्या सर्वांमध्ये हे जीवन ऋतू दे. धन्यवाद करतो प्रभू. यापुढं कोणीही सुकलेले, निर्जीव, फलहीन नसू दे, पण ह्यापुढे तुझे सर्व मुलं फलदायक राहू दे, जिवंत राहू दे बाप्पा, आशीर्वाद राहू दे बाप्पा. कोंब फुटू दे, फुलं येऊ दे आणि फळं येऊ दे, बहुगुणित होऊ दे, सामर्थ्य उतरू दे. हो प्रभू, हे सर्व सर्वांच्या मुखात तुझी वाचा भर, तुझे शब्द भर. या युगामध्ये तुझा दास, तुझा सेवक होऊन तुझी सेवा करण्यासाठी सर्वांना उभा कर बाप्पा. विशेष रीतीने या काठ्यांना ज्यांचा अंतकरणामध्ये तू आहे. आम्ही धन्यवाद करतोय, स्तुती करत आहे. येशूचा पवित्र व गोड नाव ते प्रार्थना करतो म्हणून तू ऐक.